निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
ते मिळालं नाही म्हणून नाराजी आहेत आमदारांची.
नाही रे, अजिबात नाही.
दादा दादा बीड जिल्ह्यामध्ये
दादा दादा
आमदार तुमच्यावरती टीका करतात.
दादा बोलले ना.
तो तुला तुला कोणी सांगितलं?
जाहीरपणे टीव्हीवर जाहीरपणे शिरसाट, संजय शिरसाट बोल.
कुठे कुठल्या जाई कुठे सांगितलं? अरे संजय शिरसाटचं मी मगाशी उत्तर दिलं, तुला कळत नाही का रे? एक उत्तर दिलेलं. तू आमदार म्हणले, संजय शिरसाट आमदार नाही, ते मंत्री आहेत, ते छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत.
बर दादा,
दादा बीड जिल्ह्यामध्ये तीनशे बालविवाह झालेले आहेत, अठरा
दादा, दादा, दादा,
हा,
जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. तुम्ही पालकमंत्री आहात.
जिथं जे चुकीचं चाललेलं असेल, उद्या बीड असू दे, पुणे असू दे, महाराष्ट्र असू दे, तू देखील काही चुकीचं केलं तर ॲक्शन घेतली जाईल, कारवाई केली जाईल. त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्या संदर्भातले निर्णय घेतले जातील.
दादा,
संजय
दादा दोन्ही
अमोल मिटकरी.
राऊत संजय राऊत आम्ही ठाकरेंचं कौतुक करतायत की एकत्र आले तर आम्ही गोड मुलगा, मी
दोन्ही ठाकरे.
तुला काय वाईट वाटतं?
बरोबर वाईट नाही वाटत.
त्यांनी कौतुक केलेलं तुझं काय?
नाही, पण काय ती एकत्र यावं वाटतं.
अरे हे का, ज्यांच्या ज्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून ज्यांना ज्यांना योग्य काही करावं असं वाटतं ते त्यांनी करावं. स्वतः तो त्यांना अधिकार दिलाय. तुला कसं बातमी दाखवण्याचा अधिकार दिलाय ना, कुठली बातमी दाखवायची कशी, तशा पद्धतीनं त्यांना जे वाटतं ते ते बोलून दाखवलं.
दादा
आता तो त्यांचा तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याला मी कसं काय उत्तर?
दादा, दादा.